नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 43. भानुदासांनी पांडुरंगांना पंढरपुरास आणले. श्री गणेशाय नमः. पंढरपुरातील एक ब्राह्मण द्रव्यार्जन करण्यासाठी गावोगावी हिंडत असे. एके दिवशी तो विद्यानगरास गेला. तेथे रामराजाचे शासन होते. त्याची भेट घेण्यासाठी तो राजद्वारी गेला. तेथील द्वारपालांनी राजाज्ञा घेऊन त्याला आत प्रवेश दिला. राजाने त्याचा आदर सत्कार केला. त्याची आस्थेने विचारपूस केली आणि येण्याचे प्रयोजन विचारले. तो म्हणाला, राजा, मी पंढरपुरात तुझ्या औदार्याची कीर्ती ऐकली, म्हणून त्याची प्रत्यक्ष प्रचिती घ्यावी या हेतूने मुद्दाम येथे आलो आहे. ते ऐकून राजाला बरे वाटले. तो म्हणाला, ठीक आहे, आता मी कुलदेवीची पूजा करण्यासाठी निघालो आहे. तेथून आल्यावर तुम्हाला जे द्यायचे ते देईन. ते मंदिर सुवर्णाचे व अतिशय सुंदर आहे, म्हणून तुम्हीही माझ्या समवेत चला. राजाचे म्हणणे मान्य करून ब्राह्मण त्याच्याबरोबर गेला. त्या देवालयाभोवती सुंदर पुष्पवाटिका होती. राजाने गाभाऱ्यात जाऊन मंगलवाद्यांच्या कर्णमधुर गजरात तेथील राजाई देवीची षोडशोपचारे पूजा केली. सुगंधी द्रव्ये, पुष्पहार, दिव्य वस्त्रे, रत्नजडित अलंकार, उत्तम पक्वान्ने असा त्या पूजेचा वैभव संपन्न थाट होता. आरती झाल्यावर प्रसाद वाटण्यात आला. पूजन झाल्यावर राजा ब्राह्मणाला म्हणाला, विप्रवर्य, या राजाईसारखे वैभव व थाट त्रिभुवनात पाहायला मिळणार नाही. तुमच्या पांडुरंगांचेही इतके कौतुक होत नसेल. तेथे गरीब ब्राह्मण पूजा करतात, मग वस्त्र अलंकारादी थाटमाट काय असणार? ते ऐकून ब्राह्मणाच्या मनातील पांडुरंगांबद्दलचा अभिमान जागृत झाला. तो किंचित रागावून म्हणाला, राजा, पंढरपूरचे वैभव प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय त्या क्षेत्रातील उणेदुणे का बोलतोस? ते नगर प्रत्यक्ष विश्वकर्म्यांनी स्वतः रचले आहे.
तेथे कल्पतरू व कामधेनू वास करतात. तेथे परीस आणि चिंतामणी जागोजागी विखुरलेले आहेत आणि रत्नजडित वृंदावने आहेत. तेथे प्रेमळ वैष्णव उल्हासाने कीर्तन करतात. तेथील गरुड पाराजवळ स्वर्गातील अप्सरा नृत्य करतात. महाद्वारी गंधर्व गायन करतात आणि चहूकडे दिव्य पताका झळकत असतात. असे आहे पंढरीचे अलौकिक दिव्य स्वरूप. तेथे सकल तीर्थांची स्वामिनी चंद्रभागा नदी आहे. तिच्या दर्शनानेच लोकमुक्त होतात. आता पांडुरंगांबद्दल काय सांगू? ते देवाधिदेव भक्तांचे सुहृदय असून पुंडलिकांच्या भक्तीला भुलून क्षीरसागरातील शेषशय्या सोडून तेथे आलेले आहेत. त्यांचे नितांत सुंदर रूप पाहून लक्ष्मीदेवीही लज्जित होतात. त्यांच्या दर्शनासाठी 33 कोटी देव हात जोडून तिष्ठत उभे असतात. त्यांच्या सावळ्या श्रीमूर्तीला पाहताच डोळे धन्य होतात. सहस्त्रमुखांचे शेष ज्यांचे अहिर्निश गुणगान करतात त्या पांडुरंगांसारखे दैवत, पंढरीसारखे पुण्यक्षेत्र आणि चंद्रभागेसारखे पावनतीर्थ या त्रिभुवनात कुठेही नाही. त्यांचे महात्म्य इतके श्रेष्ठ आहे की या तुझ्या कुलदेवता राजाई तेथे नित्य सडा समार्जन करतात. त्यावेळी त्या ब्राह्मणाच्या मुखातून आपल्या आराध्य देवतेची ती निंदा ऐकून राजाला राग आला. त्यांना येथेच जीवे मारावे असा विचारही राजाच्या मनात येऊन गेला. तथापि स्वतःला सावरून तो म्हणाला, विप्रवर्य, तुम्ही पंढरपुराची एवढी प्रशंसा करत आहात तर मी स्वतः येऊन तेथील वैभव पाहू इच्छितो. पण तुम्ही वर्णन केल्याप्रमाणे थाटमाट व ऐश्वर दिसले नाही तर मी तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ती शिक्षा मान्य करावी लागेल. ब्राह्मणाने राजाचे ते बोलणे मान्य केले. त्यानंतर रामराजाने प्रधानाला प्रवासाची व्यवस्था करण्यास सांगितले आणि आपल्या वैभवानिशी पांडुरंगांच्या दर्शनासाठी तो पंढरपुराकडे निघाला. मार्गाने जाताना तो ब्राह्मण पंढरीनाथांचा धावा करू लागला. तो म्हणाला, देवा श्रीहरी विठ्ठला, संतांनी तुमच्याबद्दल जे सांगितले आहे आणि पंढरीचे जसे वर्णन केलेले आहे तसेच मी या राजाला सांगितले. यात माझीच काय चूक? पण याला ते पटले नाही. माझ्या बोलण्यातील खरे खोटेपणा पाहण्यासाठी हा राजा तिकडे येत आहे. आता तुम्हीच माझी लाज राखा. मी वर्णन केल्याप्रमाणे याला पंढरपुराचे दर्शन घडवा. तसे झाले नाही तर हा मला शिक्षा करेल. मग मी प्राणत्यागच करीन. म्हणून संत वचनांना उणेपणा येऊ नये. पंढरी महात्म्य ऐकून सज्जनांनी अविश्वास दाखवू नये असे तुम्हाला वाटत असेल तर कृपा करून या संकटात तुम्ही माझे रक्षण करा. ब्राह्मण कळवळून सांगत होता. तो धावा भक्तवत्सल पांडुरंगांनी ऐकला आणि आपली कीर्ती सांगणाऱ्या या विप्राचा अपमान होऊ नये असा त्यांनी दृढ निश्चय केला. मग भगवंतांनी रुक्मिणींना विद्यानगरातील वृत्तांत सांगितला. मग आपले मनोगत व्यक्त केले. श्रीहरी भक्तवत्सल पांडुरंग म्हणाले, प्रिये, रामराजा दर्शनासाठी येथे येत आहे, म्हणून विप्रवचन खरे करून त्याचा अभिमान घालवणे आवश्यक आहे. आपण त्याला पंढरपूरचे द्वारकेपेक्षाही दिव्य आणि वैभवशाली दर्शन घडवूया. तेव्हा त्यांना वंदन करून रुक्मिणी माता म्हणाल्या, जशी तुमची इच्छा. त्या राजाला मी इथेच वैकुंठ साकार करून दाखवते. मग त्यांनी तसा संकल्प करून समस्त पंढरीच दिव्य रूप केली. रामराजा पंढरपुरापाशी आला तेव्हा त्या क्षेत्राचे ते अपार वैभवशाली आणि झगमगीत देखणे रूप पाहून तो अक्षरशः अवाक झाला. पौर्णिमेच्या चंद्राभोवती नक्षत्रे दिसावीत तशी पांडुरंगांच्या मंदिराभोवती असंख्य मंदिरे झळकत होती. त्या दृश्याने राजाच्या डोळ्यांचे पारणे फिटले. त्याचा अभिमान नाहीसा झाला. राजा अंबारीतून खाली उतरून राजाने ब्राह्मणाला साष्टांग नमस्कार केला व तो म्हणाला, तुम्ही जसे सांगितलेत तसेच पंढरीचे दर्शन घडले आहे. म्हणून तुमचे सत्व पाहण्यासाठी मी तुम्हाला जो त्रास दिला त्याबद्दल मला क्षमा करा. त्या प्रसंगी पांडुरंगांची ती अगाध लीला पाहून तो ब्राह्मण आनंदाने नाचून त्यांचे गुणगान करू लागला.
चंद्रभागेत स्नान करून रामराजा देवदर्शनासाठी निघाला. तेव्हा नगरात ब्राह्मणाने वर्णन केल्याप्रमाणेच सर्व गोष्टी दिसून येत होत्या. राजाने मंदिरात प्रवेश केला तेव्हा राजाई देवी महाद्वाराजवळ अंगण झाडत असून इंद्रादी समस्त देव आणि अष्टसिद्धी तेथे हात जोडून उभ्या आहेत असे राजाला दिसले. त्याने राजाईंना वंदन केले व म्हणाला, देवी, तुम्ही येथे कशा? त्या म्हणाल्या, राजा, तू अकारण अहंकार धरला आहेस, कारण माझ्यासारख्या असंख्य दासी येथे अहोरात्र राबतात. येथे पुंडलिकांच्या अंगणात तीर्थे लोळण घेतात आणि पवित्र होऊन मगच जलरूपाने धावतात. ते ऐकून तो राजा थक्कच झाला. पुढे गेल्यावर त्याला नारद व तुंबर कीर्तन करताना दिसले. द्वारपाल जय विजयही दिसले आणि सर्व भाविक चतुर्भुज दिसू लागले. राजाने साष्टांग दंडवत घालून गाभाऱ्यात प्रवेश केला, पण पांडुरंगांचे तेज त्याला सहन होईना. त्याने आधारासाठी ब्राह्मणाचा हात धरला. तेव्हा त्याला पितांबर धारण केलेल्या चतुर्भुज श्री विष्णूंचे साक्षात दर्शन घडले. त्या निरुपम सुंदर विठ्ठल मूर्तींच्या चरणांना राजाने भक्तिभावाने मिठी मारली आणि तो धन्य झाला. मग त्याने ब्राह्मणालाही वंदन केले. तो म्हणाला, तुमचे उपकार मी कसे बोलून दाखवू? तुमच्या निमित्ताने मी पंढरीस आलो आणि पावन झालो. राजाचे चित्त उपरम पावले होते. त्याची अवस्था जाणून श्रीहरींनी त्याला दिलेली दिव्यदृष्टी आवरून घेतली. तसे त्याला सर्व काही पूर्ववत दिसू लागले. तो चमत्कार पाहून राजा अधिकच विस्मयचकित आणि थक्क झाला. पांडुरंगांचे दर्शन झाल्यावर रामराजाने आता या ब्रह्मांड नायकाचीच भक्ती करायची असा निश्चय केला. तो म्हणाला, हे महाविष्णू पांडुरंगा, आता तुम्ही माझ्याबरोबर विद्यानगरास चला आणि तेथेच राहा. यावर महाविष्णू पांडुरंग म्हणाले, मी तुझ्याकडे येतो, पण मला जमिनीवर ठेवायचे नाही. तसेच तुझ्याकडून काही अन्याय घडल्यास मी पंढरपुरास परत येईन. हे ऐकून राजाला हर्ष झाला. त्याने पंढरपुरापासून विद्यानगरपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूंना माणसे उभी केली आणि पांडुरंगांची मूर्ती हातोहाती उचलून आपल्या स्थानी नेली. तो राजा असल्यामुळे त्याच्यापुढे ब्राह्मणांचे व भक्तांचे काहीही चालले नाही. ते बिचारे हताश होऊन पाहत राहिले.
राजाने पांडुरंगांची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली आणि त्यांची नित्यनेमाने पूजा अर्चा करू लागला. इकडे आषाढीला सर्व वैष्णव पंढरीस आले, पण पांडुरंग तेथे नसल्यामुळे ते पुण्यक्षेत्र अक्षरशः उदास व कळाहीन वाटत होते. ते पाहून व्यथित झालेले भक्तजन आता यातून कसा मार्ग काढायचा यावर आपापसात चर्चा करू लागले. पण रामराजाकडून देवांना परत आणणे कठीण आहे ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन ते स्वस्थ बसले. ते औदासिन्य भानुदासांना पाहावेना म्हणून ते स्वतःच पांडुरंगांना आणण्यासाठी निघाले. विद्यानगरात पोहोचल्यावर त्यांनी तेथील वैष्णवांकडे राजाने पांडुरंगांना कुठे ठेवले आहे अशी चौकशी केली. त्यांनी सांगितले, ती मूर्ती एका मंदिरात आहे. त्यावर मोठा पहारा व बंदोबस्त आहे. राजाने पूजन केल्यावर त्याला कड्या आणि कुलुपे लागतात. तेथे कोणालाही प्रवेश नाही, देवदर्शनही मिळत नाही. भानुदास आपल्या जीवाचे काहीही होवो, पांडुरंगांना येथून न्यायचेच अशी प्रतिज्ञा करूनच आले होते. मध्यरात्रीच्या सुमारास सर्व द्वारपाल झोपले आहेत असे पाहून ते मंदिरापाशी गेले. तेव्हा तेथील कुलुपे आपोआप गळून पडली. त्यांनी गाभाऱ्यात प्रवेश केला. श्रीहरींचे डोळे भरून दर्शन घेतले आणि त्यांना वंदन करून म्हणाले, देवा पांडुरंगा, आम्हा गरिबांचे पूजन आवडत नाही म्हणून राजोपचार भोगण्यासाठी तुम्ही आला आहात काय? लोकांची गर्दी, कीर्तनाचा गलबला यामध्ये विश्रांती मिळत नाही म्हणून तुम्ही एकांतासाठी येथे आला आहात काय? त्यानंतर त्यांनी काकुळतीने नाना प्रकारे विनवणी करून पांडुरंगांना पंढरीस चलण्याची विनंती केली. तेव्हा भगवंतांच्या डोळ्यात अश्रू तरळले. श्रीहरी भक्तवत्सल पांडुरंग म्हणाले, भानुदास, तुम्ही जरा माझाही विचार करा. भक्तांना टाकून मला येथे करमत असेल असे तुम्हाला का वाटते? अहो, मला इथले राजभोग आवडत नाहीत. फार काय सांगू, कधी एकदा भीमातीर पाहतो असे मला झाले आहे. राजाने मला येथे बंदिवान केले, पण तुमच्यापैकी एकानेही मला येथून नेण्याचा प्रयत्न केला नाही. माझ्या बाबतीत तुम्ही इतके कठोर कसे होऊ शकता? मी तुम्हाला रिद्धी सिद्धी मुक्ती देण्यास नित्य तत्पर आहे, पण तुम्ही कसलीही अपेक्षा न ठेवता माझे भजन करता, माझी पूजा करता, सेवा करता.
ते तुमच्या सेवेचे ऋण माझ्याकडून फिटत नाही, म्हणूनच मी येथे आलो आहे. ते ऐकून भानुदासांनी भगवंतांना मिठीच मारली. त्यावेळी पांडुरंगांनी आपल्या गळ्यातील नवरत्न हार त्यांच्या गळ्यात घातला व मी तुम्हाला सकाळी पुन्हा दर्शन देईन असे म्हणून त्यांना परत पाठवले. मंदिर पुन्हा कुलूपबंद झाले. सकाळी राजा शुचिर्भूत होऊन काकड आरतीस आला. तेव्हा देवांच्या गळ्यात हार नाही हे पाहून तो भयंकर संतापला. त्याने पुजाऱ्याला मारले व म्हणाला, पृथ्वी धुंडाळलीस तरी असा हार मिळणार नाही. तो कोणी चोरला ते शोधून मला सांगा. पण तो बिचारा पुजारी काय सांगणार? मग राजाज्ञेने घराघराची झडती सुरू झाली. त्या समयी भानुदास नदीत स्नान करून तिच्या तीरावरच पांडुरंगांचे नामस्मरण करत बसले होते. राजसेवकांना तो हार त्यांच्या गळ्यात दिसला. त्यांनी त्यांना अटक केली व नगरातून नेऊ लागले. तेव्हा लोक त्यांची निंदा करू लागले. राजसेवकांनी तो हार राजाला नेऊन दिला व तस्कराला काय शिक्षा करावी असे विचारले. तेव्हा त्याने तो तस्कर कसा आहे, तो हार त्यानेच चोरला आहे का, अशी कोणतीही चौकशी न करता त्याला सुळी द्या अशी शिक्षा फरमावली. ती शिक्षा ऐकल्यावर भानुदास शिपायांना म्हणाले, आता माझे मरण निश्चित आहे, म्हणून जगाचा निरोप घेण्यापूर्वी मला पांडुरंगांचे अखेरचे दर्शन घेऊ द्या. त्याप्रमाणे त्यांनी राजाज्ञा घेऊन भानुदासांना त्या देवळात नेले. तेथे त्यांनी श्रीहरींचे दर्शन घेतले. त्यांना नमस्कार केला व म्हणाले, देवा, तुम्हाला येथून यायचेच नव्हते तर तसे स्पष्ट सांगायचे होते. अशा प्रकारे मला युक्तीने फसवण्याची काही आवश्यकता नव्हती. आता तुम्ही सुखाने राजविलास भोगा. मी तुमचा निरोप घेऊन निघतो आहे, पण जाताना एकच सांगून जातो. मला सहस्त्र जन्म घ्यावे लागले तरी मी तुम्हाला सोडणार नाही. त्यांनी प्रभूंना पुनश्च वंदन केले आणि भानुदास निघून गेले. शिपायांनी त्यांच्या मस्तकावर शेंदूर टाकला, खांद्यावर सूळ दिला आणि त्यांचा धिक्कार करत त्यांना नगराबाहेर चालवत नेले. भानुदासांचा तो वध पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली. शिपायांनी सूळ रोवला आणि त्यांना वर चढवण्याची तयारी केली.
भानुदास मृत्यूला घाबरले नव्हते. ते पुन्हा म्हणाले, भगवंता, ही नाशिवंत काया मी तुमच्यावरून ओवाळून टाकली आहे. आता काहीही होवो, मी तुम्हाला सोडणार नाही. माझ्यावर आकाश कोसळो, पंचमहाभूतांचा प्रलय होऊन पृथ्वी लयाला जावो, मी तुमचाच भक्त आहे आणि मी तुमचाच भक्त राहणार. तर काय आश्चर्य, त्यांच्या या निर्धाराने प्रसन्न झालेल्या त्या महाविष्णूंनी त्याच क्षणी आपली अमोघ लीला दाखवली. त्या सुळाला पालवी फुटली आणि त्याचे फळाफुलांनी बहरलेल्या एका सुंदर वृक्षात रूपांतर झाले. ते पाहून तेथे उपस्थित असलेली सर्व मंडळी आश्चर्य करू लागली. ते वृत्त शिपायांनी राजाला सांगितले तेव्हा त्यालाही मोठे नवल वाटले. तो राजा त्वरेने त्या ठिकाणी आला. सुळाचा वृक्ष झालेला पाहून त्याने भानुदासांना नमस्कार केला व पश्चातापाने त्यांची क्षमा मागितली. राजा म्हणाला, माझ्या हातून अविवेकाने जो अपराध घडला तो पोटात घाला. माझ्या अन्यायाकडे दुर्लक्ष करा. यापुढे असे होणार नाही. मग त्यांना घेऊन तो देवळात गेला. तेथे पांडुरंगांना पाहून भानुदासांचा कंठ सद्गदित झाला. त्यांनी देवांचे पाय धरले. तेव्हा त्यांना आलिंगन देऊन ते म्हणाले, माझ्यासाठी तुम्हाला फार शीण झाला. आता मला खांद्यावरून पंढरपुरात न्या. यापुढे मी निरंतर पुंडलिकांच्या द्वारीच राहीन. ते ऐकून राजाला वाईट वाटले. तो म्हणाला, देवा पांडुरंगा, हे काय, मला उपेक्षून तुम्ही चाललात. तेव्हा भक्तवत्सल श्रीहरी पांडुरंग म्हणाले, राजा, तुझ्याकडून अन्याय घडला तर मी जाईन असे मी तुला आधीच सांगितले होते. तू भानुदासांना अन्यायाने शिक्षा केलीस, म्हणून मी आता येथे राहणार नाही. तुझे काही पूर्व सुकृत होते म्हणून मी इतके दिवस येथे राहिलो. आता मला स्वतःच्या हृदयात ठेवून माझे प्रेमाने स्मरण कर. भानुदास म्हणाले, देवा, मी तुम्हाला एकटा कसा नेऊ? तेव्हा त्यांनी त्यांच्या संबळीत मावेल इतके लघुरूप धारण केले आणि म्हणाले, आता मला न्या. भानुदासांनी त्यांना शुद्ध वस्त्राने वेष्टून संबळीत ठेवले आणि रामराजाचा निरोप घेऊन ते पंढरपुरास आले. पद्मालयापाशी येताच त्यांनी संबळ खाली ठेवली व ते स्नानास गेले. तेवढ्यात देवांनी पुन्हा मोठे रूप धारण केले. भानुदासांनी परत आल्यावर त्यांना पाहिले व म्हणाले, देवा विठ्ठला, आता मी तुम्हाला कसा नेऊ? यावर श्रीहरी पांडुरंग म्हणाले, तुम्ही पुढे जाऊन साधू संतांना माझ्या आगमनाची खबर द्या. मला नेण्यासाठी ते वाजत गाजत येतील. इकडे गरुड पारावर सर्व वैष्णव चिंताग्रस्त बसले होते. भगवंतांना आणायला गेलेले भानुदास अजून कसे आले नाहीत असा त्यांना प्रश्न पडला होता. तेवढ्यात त्यांनी तेथे जाऊन पांडुरंगांच्या आगमनाची शुभ वार्ता सांगितली. मग काय विचारता, अवघ्या पंढरपुरात आनंदाला उधाण आले. सर्व वैष्णववीर वाद्यांच्या गजरात दिंड्या पताका घेऊन त्या महाप्रभूंना सामोरे गेले. त्यांनी त्यांची रथातून मिरवणूक काढली व सन्मानाने देवळात आणले. तेथे त्यांची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. त्यांच्या आगमनाने पंढरीला पुनश्च गतवैभव व प्रतिष्ठा प्राप्त झाली. लोकांनी तेथे महोत्सव, आनंद उत्सव साजरा केला. अध्याय 43वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.